हाय सर्वांना, जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी तुमच्या सगळ्यांची लाडकी राणीताई. तर तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे अल्फाईनचे गाऊन. खूप सुंदर असे गाऊन घेऊन आलेले आहे आणि एकदम कमी रेटला लावलेत आपण. बघा, जे मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला गेले तर तुम्हाला 650 पर्यंत मिळतो, तर आपल्याकडे 100 कमी असणार आहे आणि तुम्हाला गाऊन भेटणार आहे फक्त फक्त बघा 550 रुपयामध्ये. तर मी तुम्हाला त्याचे कलर पण दाखवून घेते. मॅडम, तर साड्या दाखवायला घ्या ना, थोड्याफार साड्या आपण दाखवून घेऊया. नवीन स्टॉक मधल्या दाखवा, बंदणी वगैरे. तर बघा, हा असा अल्फाईनचा गाऊन असणार आहे, खूप सुंदर गाऊन असणार आहे. आणि बऱ्याचशा जणांच्या कमेंट पण येतील मला की राणीताईला एवढ्या कमी दरात कसं काय परवडतील. हा, चालतील, कमी रेटच्या आणा. चला, सगळे कलर आणा बघायला, द्यायला घ्यायला खूप सुंदर साडी बरं का ती. तर बघून घेऊया आपण अल्फाईनचे गाऊन आणि कलर, एकदम सुंदर कलर. आणि जास्त असे माझ्या मते थोडेसे मळखाऊ कलर असलेले चांगले असतात, कारण आमच्या मैत्रिणीला किचन पुढे पण काम करायचं असतं आणि असे मळखाऊ गाऊन असतील तर बरंच राहतं ते. आणि उंचीला लांबीला XXL आहे, खूप सुंदर फ्री साईज असे गाऊन आहेत. कलर बघून घ्या, आवडला तर स्क्रीनशॉट पाठवा आणि होम डिलिव्हरी भेटेल तुम्हाला. ऑनलाईन शॉपिंग आहे आपली जान्हवी साडी सेंटरची. नाही, ठीक आहे, एक एक कॅटलॉग दाखवून घेऊ. थोडा पाऊस वगैरे चालू होता, मोसम छान आहे आणि म्हणून म्हटलं क्लायंट नाही तवर लाईव्ह यावं आणि तुम्हाला साड्या दाखवून घ्याव्यात. तर बघा काय सुंदर गाऊन आहेत आणि साड्या पण सुंदरच दाखवणार आहे. हा आहे ब्लॅक कलर, फ्री साईज आहे, खूप सुंदर अल्फाईनचा गाऊन आहे बघा. थोडासा खोलून पण दाखवते, तुम्हाला समजून जाईल. एकदम सॉफ्ट कपडा आहे, सुंदर असा गाऊन आहे आणि साईज फ्री साईज असणार आहे, खूप सुंदर असे. आणि अल्फाईनचे जे गाऊन लेडीज वापरतायत त्यांना माहिती असेल की खरंच खूप सुंदर कापड असतं म्हणून. कलर परत एकदा दाखवणार आहे मी, गाऊनमध्ये कोणकोणचे कलर आहेत. 550 ला अल्फाईनचा गाऊन असणार आहे आणि हा जो दिसतोय हा अल्फाईनचा नाहीये गाऊन, पण खूप सुंदर आहे. याची विक्री फक्त 470 रुपये अशी असणार आहे. आज जरा आगळा वेगळा लाईव्ह आहे आपला आणि तुम्हाला मी आणखीन पण दाखवणार आहे, साड्या पण दाखवणार आहे. खूप सुंदर अशा साड्यांची व्हिडिओ तुम्ही पाहिली होती.
बांधणी साडी दाखवायला आणतात मॅडम? नाही तर ऑफरची साडी आणा ना सध्याला.
बांधणी साडी कुठे आहे?
आता आपण फॅशनची जी साडी, ट्रेंडिंग साडी ना, ती पण आणा दाखवायला. ऑफरची साडी आणा इथली, ती खालची. ऐका ना, ट्रेंडिंग कलर हेच ऑफरची मॅम. हा तेच, हा ते आणा. 450 वाले ऑफरची साड्या पण दाखवायला आणा. खूप सुंदर साड्या दाखवणारे. ऑफरची साडी आहे, ट्रेंडिंग साडी आहे. तवर कलर बघून घ्या गाऊनचे, खूप सुंदर दिसत आहेत का? आणि हे डेली यूज गाऊन आहे, अल्फाईन गाऊन आहे. कापड एकदम मस्त आहे आणि थोडी आगळी वेगळी लाईव्ह आहे. साड्या तर नेहमीच लाईव्ह येत असतो आपण. तर डिझाईन बघून घ्या ना, आवडत असेल तर मला कमेंट करून सांगा नंतर, किंवा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे आपला जान्हवी साडी सेंटरचा श्रीगोंद्याचा. असे खूप सुंदर गाऊन आहेत बघा, फ्री साईज आहे आणि डिझाईन पण चेंज आहेत बघा. खूप सुंदर साड्यांचं पण म्हणता येईल आणि गाऊनचा पण स्टॉक आहे आमच्याकडे. नेहमीची सवय झाली, आपण साड्यांसाठी लाईव्ह येत असतो. आणि बिना फिल्टरचे गाऊन दाखवून घेते. क्लिअर दिसत आहे का मला कमेंट करा प्लीज. क्लिअर दिसत असेल तर, आवाज येत असेल तर. Thank you. हे फ्लावर डिझाईन खूप सुंदर आहे बरं का मॅडम. ज्या मॅडमनी लाईव्हला कमेंट केली आहे त्यांच्यासाठी खास करून मी फ्लावर डिझाईन दाखवून घेते. गाऊनची खूप सुंदर आहे बघा. अल्फाईनचे म्हटलं तुम्हाला माहिती आहे, एक तुम्हाला समजावं म्हणून मी अल्फाईनचं लाईव्ह आले, कारण भरपूर जणींना माहिती आहे कॉस्टली असतो हा गाऊन आणि आपण म्हणजे भरपूर ठिकाणी दुकानमध्ये नसतोच. तर हा बघा स्लिम असा खूप सुंदर गाऊन, फ्लावर डिझाईन एकदम मस्त आहे बघा. कपडा एकच नंबर आहे, कपड खूप सुंदर आहे याचं. आणि जरा जवळून बघा, थोडं उभं राहून पण दाखवते कसा दिसतोय. छान आहे का?
मस्त आहे.
मस्त वाटतंय ना?
छान वाटतं.
तर हे असे गाऊनचे कलेक्शन आहे आपल्याकडे. आता साड्या बघून घ्या, ऑफरच्या साड्या आहेत. पटकन लाईव्ह सोडू नका प्लीज. लाईव्ह सोडली तर तुम्हाला साड्या मिस होतील, साड्या बघायला भेटणार नाहीयेत. तर बघा, ऑरेंज कलर ट्रेंडिंग साडी आहे बघा. ट्रेंडिंग साडी, एकच नंबर साडी आहे. ती सेल झाली आहे.
झाली.
हा,
दाखवा काय
ऑरेंज कलर अवेलेबल कलर बघून घ्या. येलो गेलेला आहे. हा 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 जो आहे राणी कलर, खूप सुंदर ट्रेंडिंग साडी.
ये राणी जाऊ.
बॉटल ग्रीन, फक्त 450 रुपयाला साडी बघा. खूपच सुंदर साडी आहे आणि सूत एकच नंबर आले. खूप सुंदर मरून कलरची साडी. साड्या आमच्याकडे पटापट सेल होतात, हे तुम्हाला पण माहिती आहे. माल आल्यानंतर अगदी 3-4 दिवसात कॅटलॉग एकदम फस्त होऊन जातो. खूप सुंदर साड्या असतात. 24-24 जरी पीस आणले आपण. बघा काही सुंदर साडी आहे आणि फक्त 300 रुपयाला आहे. द्यायला घ्यायला साडी एकच नंबर आहे आणि सूत सुद्धा सुंदर आहे बघा. ही आहे ऑफरची साडी, फक्त 300 रुपयाला. खूप सुंदर साडी, कॅटलॉग अवेलेबल आहे. ओनली 300 रुपये. एक खोलून दाखवू का मॅडम?
दाखवा दाखवा.
खोलून पण दाखवते. सूत एकच नंबर आहे. सूत पण छान आले साडीचं. उंचीला आहे, लांबीला आहे साडी आणि ओनली 300 रुपयाला आहे. हवे असेल तर मागून घेऊ शकता तुम्ही. कलर अवेलेबल आहेत आणि ह्यातला पण एक दाखवा. ह्यातला कलर कॅटलॉग अवेलेबल आहे बघा. पिंक कलर, एकदम अप्रतिम कलर, सुंदर कलर.
बस कर.
हा बघा येलो कलर. कलर चार्ट खूप सुंदर आलेला आहे. ओनली 300 रुपयाला साडी आहे. द्यायला घ्यायला एकच नंबर साडी. हे टाकून घ्या ना, ऐका ना, टाकून घे कॅरी. पिस्ता कलर, खूप सुंदर कलर. ऑरेंज कलर, एकच नंबर साडी. ग्रे कलर, हा आहे स्किन कलर आणि पॅकेजिंग पण सुंदर आले बघा. द्यायला घ्यायला साडी एकच नंबर दिसणार आहे. ओनली 300 रुपयाची साडी आहे. आणि हा आहे ऑरेंज कलरच म्हणता येईल किंवा अबोली पण आहे. खूप सुंदर कलर आहे. आणि जी साडी आपली जास्त करून चालली आणि सेल झाली ही साडी फक्त 500 रुपयाला सेल केली आपण आणि कमीत कमी 200 ते 300 पीस माझ्याकडून सेल झाले. मला सुद्धा वाटत नव्हतं इतकं सेलिंग होईल ह्या साडीचं. तर ही साडी परत मागवली आपण. खूप सुंदर साडी, अप्रतिम साडी, सूत एकच नंबर आहे. ज्यांनी खरेदी केली असेल त्यांनी लाईव्ह पाहिली तर त्यांच्या पण लक्षात येणार आहे कशी आहे साडी. खूपच सुंदर साडी आहे, डेली यूज साडी, फक्त 500 रुपयाला आहे बघा. कमेंट आल्या तर बरं वाटेल मला, कमेंट करा प्लीज. ज्यांनी यूज केले असेल त्यांनी कमेंट करा. अगदी अवेळीच आले लाईव्ह याच्यामुळं. ब्लाऊज पिसाचं एवढा एरिया लागतोच पिसाला.
तर हिच्यातून कलर अवेलेबल आहेत. थोडी मेहनत प्लीज. एकदा ह्याचीच कलर काढा, कलर बघून घेऊ द्या ना. अवेलेबल आहेत कलर, भरपूर कलर. कलर सगळेच काढणार.
खूप स्टॉक आहे.
स्टॉक आहेच आपल्याकडे अवेलेबल. द्यायला घ्यायला एकसारख्या साड्या. खूप सुंदर असा ब्ल्यू मध्ये कलर आहे बघा, डार्क ब्ल्यू. राणी कलर तर पाहून झालाय तुमचा. हा आहे मोरपंखी कलर, खूप सुंदर कलर. फक्त 500 रुपयाला आहे साडी. हा आहे वाईन मध्ये डार्क, खूप सुंदर कलर. अजून रेड पण आहे की बॉटल ग्रीन आहे, रेड आहे. हा आहे रेड कलर. बॉटल ग्रीन एक दाखव ना, म्हणजे झालं. आणि हा आहे बॉटल ग्रीन कलर. खूप सुंदर साड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे. आणि इथून कोण असतील श्रीगोंदा एरियामधून तर त्यांनी साडी सेंटरला भेट द्यायला आलं तरी छान. बाय. आणि लाईव्हला जे कोणी आलं तर त्यांचे thanks, आभार.